मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलवर प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे अं, कासेगाव येथे. कासेगाव येथे आज एक अं, मोठं मैदान भरलेलं आहे, जयंत केसरी मैदान. त्या मैदानात आज कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, साखरवाडीकरांचा पिंट्या पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन त्याचं?
ते दिलीप ड्रायव्हरने केलाय पाय.
दिलीप ड्रायव्हरने केलंय. शुभेच्छा तुम्हाला. दादा, कोणत्या गावचा बैल आहे?
लहान रत्नागिरी.
हा, काय नाव आपल्या बैलाचं? नाव काय?
सुंदर.
सुंदर.
हा.
कोणासोबत नियोजन त्याचं आज?
पलीकडनं इंदापूरचा गहिनीनाथ म्हणून पहिले.
गहिनीनाथ सोबत आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावचा बैल?
आणि श्रीकरांचा सैराट, कोल्हापूर जिल्हा, गडहिंग्लज तालुका.
नेस्त्रीकांत सैराट. होय. आज कोणासोबत नियोजन त्याचं?
आणि नखऱ्या. सातारा.
नकऱ्या कोणता? सातारचा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोहिनूर पण मैदानात दाखल झालाय. कोणत्या गावचा कोहिनूर आहे?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आज कोणासोबत नियोजन? मालकाने केले का? काय बैलाच नाव आपल्या?
लक्ष.
लक्षा बावधनचा. आज कोणासोबत नियोजन त्याचं?
मुंबईचा वादळ.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर पण मैदानात दाखल झालाय आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल पण मैदानात दाखल झालेलं आहे. मित्रांनो, वाटेगावकरांचा राजा पण मैदानात दाखल झालाय. आज अं, कोणासोबत नियोजन आहे राजाचं?
बाजी बरोबर.
बाजी कुठला हो?
किरण अप्पा शाळगावकर.
किरण अप्पांचा का? शुभेच्छा. काय बैलाचं नाव आपल्या?
शंभू पंधरा सोळा.
शंभू पंधरा सोळा. कुठल्या गावचा?
वडगाव जयराम स्वामी.
आज अं, कोणासोबत त्याचं नियोजन?
ते मालकाने केले ते काय.
मालकाने केलंय का? शुभेच्छा. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत नियोजन केले होते त्याचं?
मला काय माहिती.
नाही का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पैसेकरांचा सुलतान पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत नियोजन केले होते त्याचं?
बाजी सोबत केलंय.
बाजी कुठल्या गावचा?
कुशेगाव.
कुशेगावकरांचा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मासाळकरांचा चिक्या पण मैदानात दाखल झालेला आहे. भरपूर दिवसात ना चिक्या दिसला. आज कोणासोबत नियोजन केले हो?
संग्राम सोबत केले.
संग्राम कोणता?
नेरेकरांचा संग्राम.
नेरेकरांच्या संग्रामसोबत. शुभेच्छा तुम्हाला. झरेकरांचा चंद्र पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, आज कोणासोबत केले नियोजन त्याचं?
आगाशिवनगरचा बलमा.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सरांचा आणि विठ्ठल नानाचा सर्जा आणि सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. आज मल्हार सोबत सोन्याचं नियोजन आहे. मित्रांनो, मांगडे तात्यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. आज शेडजी कुणासोबत नियोजन आहे?
मुरुमच्या संदर्भ.
मुरमच्या सुंदर सोबत.
हो.
चांगलं नियोजन केलंय आज. शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचा बैल आहे हा?
हा, माधव मुठीचा मल्हार.
माधव मोठीकरांचा मल्हार. आज कोणासोबत नियोजन?
आज सोन्या बरं दोन नंबरच्या पन्नास पन्नास.
दोन नंबर सोन्यासोबत. शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू पण मैदानात दाखल झालेला आहे आणि सरपंच पण मैदानात दाखल झालेला आहे. आज अं, कुणासोबत शंभूच नियोजन केलंय? आज रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. चांगलं नियोजन आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. दादा, काय वासराच नाव आपल्या?
आता ते निशान.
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 कुठल्या गावचा?
पुणे खडकवासला.
इकडे बसला. आज कुणासोबत नियोजन?
हे चांगलं टॉप नियोजन आहे.
टॉप नियोजन आहे का? शुभेच्छा तुम्हाला. गावचा बैल आहे?
पुसेगाव.
पुसेगाव. काय नाव आहे त्याचं?
शंभू.
शंभू. आज कुणासंग नियोजन केलंय?
नियोजन पकडे.
पाकड्या संग का? शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावाहून आलाय?
खामगाव, फलटण तालुका.
खामगाव. काय बैलाच नाव काय आपल्या?
सुरेश जारकर, खामगावकरांचा शंभू.
शंभू. आज कुणासंग नियोजन केलंय?
पायरा वडिलांनीच केलाय.
वडिलांनी केलंय का? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.